कल्याणवरून fast C S M T train पकडून मी निघालो ठाण्याला इस्कॉन टेम्पल पाहण्यासाठी. आणि आता आपण डोंबिवली आणि दिव्याचा मधला हा ट्रेनच्या बाहेरचा दृश्य पाहू शकता. खूप छान असं दृश्य आहे. फायनली आपण ठाणे रेल्वे स्टेशनला आलेलो आहोत आणि आता आपल्याला जायचं आहे ठाणे वेस्टला आणि बस स्टॉप आहे तिथे जायचं आहे. तर इथे पाहू शकता टी एम टीच्या बसेस बस स्टॉपच्या तिकडे जो डेपो आहे ना तिथे जात आहेत. हा बघा या साईडचा जो डेपो आहे तिथे तिथे बस स्टॉप आहे. आता इथून आपल्याला एक्क्याण्णव आणि त्र्याण्णव ज्या बाळकुमला जाणाऱ्या बस आहेत ना त्या पकडायच्या आहेत. तर चला आता बस आल्यानंतर थोड्या वेळानं आपण निघूया बाळकुमला इस्कॉन टेम्पल पाहण्यासाठी.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prabhakar Bhanshe आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलं असेल मी कुठं आले. तर मित्रांनो, मी ठाणे वेस्टला आलो आहे इस्कॉन टेम्पल हे पाहण्यासाठी. तर इस्कॉन टेम्पल इथे पोहोचण्यासाठी तुम्हाला प्र-, सर्वप्रथम ठाणे स्टेशनला यावं लागेल आणि तिथून तुम्ही, अ, रिक्षाने किंवा, अ, टी एम टीच्या बसने पोहोचू शकता. अ, रिक्षाने तुम्हाला हार्डली शंभर रुपये लागतील आणि बसने जर तुम्हाला टी एम टीच्या बसने जर यायचं असेल तर तुम्हाला तेरा रुपये जातील. तर मी टी एम टीच्या बसने आलो आणि चला आता जाऊया. आता बाळकुममध्ये आलं आहे, इथे जवळच आहे इस्कॉन टेम्पल. तर चला आता जाऊन पाहूया कशा प्रकारचे इस्कॉन टेम्पल आहे ते.
हा आहे प्रवेशद्वार. चला आता आपण आत जाऊया.
तर मित्रांनो, आतमध्ये आपण आता प्रवेश केलेला आहे. इथे पाहू शकता गार्डन आहे, समोर मंदिर आहे.
मित्रांनो, आज रविवारचा दिवस असल्यामुळे लोकांची गर्दी पाहू शकता, खूप लोक आहेत आज.
इथे चप्पल ठेवण्याची सोय आहे, इथे बघा इथे चप्पल ठेवण्याचा काउंटर आहे. इथे इथे आपण चप्पल ठेवू शकतो नंबरावर नंबर.
फायनली आपले चप्पल ठेवून झालेले आहेत. चला आधी सर्वप्रथम आपण राधेकृष्णाचं दर्शन घेऊया आणि त्यानंतर ह्या मंदिराचा आजूबाजूचा परिसर पाहून घेऊया. शिवाय इथे गार्डन पण आहेत, ते पण आपण पाहूया. चला आता दर्शन घेऊया आपण. लोक बघा खूप आहेत, लोकांची इथे दर्शनासाठी रांगा सुद्धा लागलेल्या आहेत आणि आतमध्ये सगळी भक्त मंडळी भजन सुद्धा गात आहेत. सगळं माहोल कसं भक्तिमय झालेलं आहे. इथे पाहू शकता राधाकृष्णाची मूर्ती, कृष्ण बासुरी वाजवताना सुंदर अशी कृष्णाची मूर्ती आणि बाजूला राधा आहे. खूप छान मंदिर आहे.
इस्कॉन म्हणजेच International Society for Krishna Consciousness आणि त्याचं मराठीत दुसरं नाव आहे हरे कृष्णा चळवळ. तर इस्कॉन या संघटनेची स्थापना श्री ए सी भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद यांनी एकोणीसशे सहासष्ट साली न्यूयॉर्क शहरात केली. इस्कॉनची तत्वे ही वैदिक ग्रंथ, मुख्यत्वे श्रीमद भागवत व श्रीमद भगवद्गीता आणि गौडीय वैष्णव परंपरेवर आधारित आहेत.
झालं झालं, चला चला चला. तर फायनली आपण राधाकृष्णाचं दर्शन घेतलेलं आहे. खूप छान वाटलं इथे. आता इथे खाली गार्डन आहे, तिकडे पण आपण जाऊया, फिरूया जरा, तिकडे पाहूया काय काय छान छान.
हे बघा, माकड सुद्धा आहे आतमध्ये, शिवाय सिंह सुद्धा बनवलेला आहे. सुंदर असा बगीचा बनवलेला आहे इथे. इथे गार्डन मध्ये मोराचा सुद्धा देखावा छान असा बनवलेला आहे आणि लोक इथे येऊन सेल्फी सुद्धा काढत आहेत. आणि मोर हा कृष्णाचा आवडता पक्षी आहे आणि खास करून कृष्णाचा आवडता म्हणजे मोर पीस. इथे सुद्धा पाहू शकता सुंदर असे मोर बनवलेले आहेत आणि लोक इथे येऊन सेल्फी काढत आहेत आणि मोराच्या समोरच छान असे फुललेली झाडं सुद्धा लावलेली आहेत. हा एक सुंदर असा सेल्फी पॉइंट आहे. संध्याकाळच्या वातावरणातलं इस्कॉन मंदिर सुंदर असा देखावा आपल्याला दिसत आहे. इथे पाहू शकता गीतेतला एक श्लोक लिहिलेला आहे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम. म्हणजेच हे भारता, भरतवंशी अर्जुना, जेव्हा जेव्हा धर्माचा ऱ्हास आणि अधर्माची वाढ होत असते तेव्हा तेव्हा मी आपले रूप रचतो, म्हणजेच आकार घेऊन लोकांसमोर प्रगट होतो. यत्र योगेश्वरा कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरा तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवा नितिर्मम तिर्मम. म्हणजे जेथे योगेश्वर भगवान श्रीकृष्ण आहेत आणि जेथे गांडीव धनुष्य धारण करणारा पार्थ अर्थात पृथापुत्र अर्जुन आहे तेथे श्री विजय विभूती आणि अचल नीती आहे असे माझे मत आहे. मंदिराच्या आवारात पिण्याच्या पाण्याची उत्तम सोय आहे. इस्कॉन मंदिराच्या सदस्यांसाठी श्रीकृष्ण हे सर्वोच्च आहेत. इस्कॉन मंदिराचे प्रमुख कार्यालय मायापूर, पश्चिम बंगाल येथे आहे. इस्कॉन मंदिर हे जगप्रसिद्ध असून संपूर्ण जगात त्यांची एकूण एकशे पन्नास मंदिरे आहेत. त्यात प्रामुख्याने अमेरिका, ऑस्ट्रेलिया, साऊथ आफ्रिका सारख्या बऱ्याच देशांचा समावेश आहे. शिवाय भारतात सुद्धा इस्कॉनची मंदिरे आहेतच.